नमस्कार लाईफ या यूट्यूब चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वतःची किंमत वाढवायची का तर हे कधीच विसरू नका जे आजपर्यंत तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल आणि तुम्ही ऐकलेही नसेल व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर वर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला ला करून बेल आयकॉन ला क्लिक करा जेणेकरून कोणतीही अपडेट व्हिडिओ चुकवणार नाही चला तर व्हिडिओ ला सुरुवात करूया समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघांमध्ये नोटीस करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून अशी माहिती देणार आहोत की ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळीच इमेज तयार होईल कुणाच्याही जास्त पुढे पुढे करू नका जर एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितलं नसेल तर त्याला पुढे पुढे करू नका यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही तो तुम्हाला फक्त गृहीत धरत राहतो म्हणूनच जोपर्यंत कुणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका जशास तसे वागावे नेहमी लक्षात ठेवा की जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसेच वागले पाहिजे तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात तुमच्याशी कोणी कसेही वागले आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही तुम्हाला महत्व देत नाही जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशी तसच वागा तेव्हाच लोक सरळ वागतात जिथे आपल्याला बोलावलं नसेल तिथे जाऊ नका जिथे तुम्हाला बोलावलं नसेल त्या ठिकाणी कधीही जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलवलं नाही हे देखील दुसऱ्याजवळ सांगायचं नाही यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटत की आपण त्या गोष्टीची खंत करतोय एखाद्याने आपल्याला बोलवलं नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही त्याची वेळ आहे उद्या तुमचीही वेळ येणार आहे त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसच वागायचं स्वतःचा आदर करा तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुम्हाला आदर देणार नाही त्यामुळे स्वतःला महत्व द्या स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचा आदर करायला शिका राहणीमान सुधारा आपण वेगळे तेव्हाच दिसतो आपल्या मध्ये काहीतरी वेगळेपणा असतो म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे गबाळ्यासारखे राहू नका नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंट करा नवनवीन गोष्टी शिकत राहा नेहमी काही ना काही शिकत राहिले पाहिजे जगासमोर स्वतःला अपडेट ठेवलं पाहिजे यामुळे इतरांवर आपली एक वेगळी छाप पडते आणि पर्यायाने आपली इज्जतही वाढते लोक आपली किंमत करायला लागतात ला आपल्याला खूप काही येत म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच राहा जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस त्या व्यक्तीला ते चांगलं वाटत परंतु काही दिवसानंतर कंटाळा करायला लागते म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल तुम्ही जर नेहमीच कोणासाठी अवेलेबल राहिला तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही नवरा बायको मध्ये दे देखील थोडासा दुरावा आला तरच प्रेम वाढतं म्हणून जर तुम्ही गावी कुठेतरी गेला असाल तर परत परत आपल्या लाईफ पार्टनर कुठल्याही लहान सहान गोष्टींसाठी लगेच दुसऱ्याची मदत घेणे टाळा यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालवून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्यालाही वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पाडून तुमचे भांडण मिटवू नका यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलावू नका यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि लोक तुमची किंमत कमी करतात तुमचे सर्वच दुःख इतरांसोबत वाटू नका तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल ते दुसऱ्यांजवळ शेअर करत गेलात तर समोरच्याला वाटत की काय याच रोज रोज तेच तेच असत म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात दुःखामध्ये कोणीही आपल्या सोबत दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्याला सामना करावा लागतो म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वच दुःख इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून ताठ माने ने जगा यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतात ला दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंट करा कामा हल्लीचं जग अतिशय स्वार्थी आहे कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही म्हणून मग आपली वागणूक अशी पाहिजे ज्या व्यक्ती सोबत आपल्याला जेवढं काम असेल तेवढंच त्याला संपर्कात ठेवावं रिकावे तासन तास गप्पा मारत बसू नये जेवढी आपली जवळीक पडते तेवढी आपली किंमत कमी होत जाते काम असेल तर इतरांजवळ जायचं इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे त्यावर अभ्यास करावा आपण लोकांना जरा जास्तच देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते कारण गरजेपेक्षा जास्त महत्व दिलं तर लोक आपल्या डोक्यावर बसतात स्वतःचा मान सन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून अंतर ठेवा आणि आपण कुणाला किती महत्व देतो याची नेहमीच काळजी घ्या लोकांचा स्वभाव ओळखायला शिका काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच मन मोकळेपणाने वागत असतो परंतु याचा समोरची व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकते कुणाशीही जवळ एक निर्माण करण्याआधी त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखूनच त्याच्याशी वागावे एखाद्याने जर आपला अपमान केला असेल तर त्याच्या अपमानाचा बदला नेहमी त्याच्याशी भांडून नाही तर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा कुणाशीही वाद घालत बसण्यापेक्षा सर्व वेळेवर सोडून द्यावं वेळ प्रत्येकाचीच येते आणि वेळच त्या व्यक्तीला उत्तर देते जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा कोण काय करतोय कशासाठी करतोय कुणासाठी करतोय याकडे अजिबात लक्ष देऊ नका तुम्ही जर या सगळ्या गोष्टींपासून पासून जितकं स्वतःला तितके तुम्ही जास्त आनंदी राहाल दुसऱ्याच्या आयुष्यात सारखं डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःच आयुष्य चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा दररोज सुंदर विचारांची शिदुरी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंट करा तुमच्या सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगत जाऊ नका लोकांना तुमच्या गोष्टी ऐकण्यात काहीही इंटरेस्ट नसतो त्यामुळे मोजक्याच गोष्टी इतरांसोबत शेअर कराव्यात बाकीच्या गोष्टी आपल्या पर्सनल ठेवल्या पाहिजे गरजेपेक्षा जास्त बडबड करणे आपले शब्द नेहमी मोजून मापूनच बोलले पाहिजे गरजेपेक्षा जास्त बडबड केल्यास लोक आपल्याला अतिशहाणा समजतात म्हणून बोलताना जेवढं गरजेचं असेल तेवढंच बोलावं यामुळे लोकांमध्ये आपलं इम्प्रेशन पडत आणि लोक आपल्या स्वभावाने प्रभावित देखील होतात एक चांगली व्यक्ती बना आपल्या स्वतःमधील कमतरता ओळखून त्यावर नेहमी काम करा आपली ध्येय स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या स्वतःच्या कम्फर्ट झोन मधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा त्यामुळे तुम्हाला यश मिळेल आणि तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकाल जेव्हा तुम्ही आयुष्यात काहीतरी साध्य करतात तेव्हा आपोआपच लोकांच्या नजरेत तुमची किंमत वाढते दुसऱ्यावर अवलंबून राहू नका प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहिला तर समोरची व्यक्ती तुम्हाला कमजोर समजू लागते म्हणून स्वबळावर जगण्याचा प्रयत्न करा स्वतःचा स्वाभिमान राखा एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एकदा विचारून पहा जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही तर परत परत त्याची विनंती करून त्याच्याकडे जाऊ नका कारण शेवटी स्वतःचा स्वाभिमान देखील असतो मित्रांनो वरील सकारात्मक विचार आपणास कसे वाटले जर आजचे विचार तुम्हाला आवडले असतील तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ मध्ये कोणता भाग तुम्हाला खास वाटला कमेंट करून नक्की सांगा भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये सुंदर आणि सकारात्मक विचारांसह तोपर्यंत श्री स्वामी समर्थ धन्यवाद